धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात थोड्याच वेळात सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि धनगर समाजाचं शिष्टमंडळ या बैठकीसाठी दाखल होणार आहे. एकमेकांसोबत ही बैठक होणार आहे. पंढरपूर इथं आरक्षणासाठी धनगर समाजाचं जे उपोषण सुरू आहे त्याच पार्श्वभूमीवरती या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी यावेळी करण्यात येते. सह्याद्री अतिथीगृहात ही भेट होणार आहे. काल पंढरपूर इथे चंद्रकांत पाटील आणि शंभूराज देसाई यांनी उपोषणकर्त्यांशी बातचीत केली होती, मात्र ती निष्फळ ठरली होती. त्यानंतर आता थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत धनगर शिष्टमंडळाची बैठक होणार आहे. तर राज्यभरात धनगर आंदोलन चिघळल्याची चिन्ह आहेत. पंढरपुरात धनगर उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावल्यानंतर सोलापुरात धनगर आंदोलक आक्रमक पवित्रा घेतला आहे. सोलापुरात माजी सहकार मंत्री आणि भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या घरासमोर धनगर आंदोलकांनी ढोल बजाव आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळेच आमदार सुभाष देशमुख यांच्या घराला पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. देशमुख यांना निवेदन दिल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिकाच आंदोलकांनी घेतली आहे. याबाबत धनगर आंदोलकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी.
राज्यभरामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न आता पेटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. राज्यभरामधले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या घराबाहेर जाऊन धनगर आंदोलक जे आहेत ते ढोल बजाव आंदोलन करत असताना चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूरमध्ये सुद्धा आपण बघू शकताय की माजी सहकार मंत्री आणि सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांच्या घराबाहेर काही धनगर आंदोलक जमले आहेत आणि ते या ठिकाणी ढोल बजाव आंदोलन करतायत.
दक्षिण सोलापूरचे विद्यमान आमदार सुभाष देशमुख हे देखील आमदारकी माझ्या समाजाचे जीवावरच भोगतात, परंतु त्यांच्याकडे समाजाच्या जे मूलभूत प्रश्न आहेत त्यांच्याकडे बघण्याचा, त्यांच्याकडे त्यांचं निवेदन सुद्धा स्वीकारण्याचं यांना कर्तव्य त्यांचं ते पार पडत नाही, असे आमच्या धनगर समाजाच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये लवकरात लवकर त्यांची भेट देऊन उपोषण जी काय ST आरक्षणाचा प्रश्न आहे तो मार्गी लावा अशी त्यांना बिरोबा सुबुद्धी देव आणि कुंभकर्णाची निद्रा घेतलेल्या या सत्ताधाऱ्यांना, सत्तेच्या ग्लानीत झोपलेल्या लोकांना जागा करण्यासाठी आमचा धनगरी ढोल आणि भंडारा याच्या माध्यमातून आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून वेळोवेळी प्रयत्न करतोय.
पंढरपूरमध्ये मागच्या 8 दिवसापासून जे आंदोलन सुरू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी हे जे धनगर बांधव आहेत ते महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींच्या घरासमोर जाऊन अशा पद्धतीनं ढोल बडवून आपला निषेध जो आहे तो या ठिकाणी व्यक्त करत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन अनिल कांबळे सह Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.